संजय राऊत साहेब हे आकाशातनं उतरलेलं विमान आहे. त्यांचं कधी काय साक्षात्कार होईल काय सांगता येत नाही. आज संजय राऊत साहेब दिल्लीमध्ये काय दिवे लावतात ते आम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. संजय राऊत साहेब हे आकाशातनं उतरलेलं विमान आहे. त्यांचं कधी काय साक्षात्कार होईल काय सांगता येत नाही आणि ते रोज उठून एखादी आकाशवाणी करत असतात. आता ते नीलमताईंच्या बाबतीत बोलले, नीलमताईंनी काही स्टेटमेंट्स काल केल्या होत्या, मी त्या खोलामध्ये त्या ठिकाणी जाणार नाही. पण एक महिला राजकारणामध्ये आहे, त्यांच्या बाबतीत बोलत असताना काही मर्यादा पाळल्या पाहिजेत आणि उच्च पदावरती आहेत, महाराष्ट्राच्या संविधानिक पदावरती, सर्वोच्च पदावरती त्या ठिकाणी काम करतात. आज संजय राऊत साहेब दिल्लीमध्ये काय दिवे लावतात ते आम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे राऊत साहेबांनी बाकी शिवसैनिकांची कळ काढू नये. आज बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना हे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुढे चालली आहे. राऊत साहेबांनी उरला सुरलेला पक्ष सुद्धा संपुष्टात काढायचा कदाचित निर्णय हातामध्ये घेतला असेल. त्यामुळे आज राऊत साहेब जे बोलतायत ते वारंवार बोलले की आणि चार माणसं आमच्याकडे वाढतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.